नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. शिवाजीनगरचे कार्यसम्राट माजी नगरसेवक स्वर्गीय सुधाकर चव्हाण यांच्या पत्नी आणि शिवाजीनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती सुलेखा चव्हाण यांचा वाढदिवस काल विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. शिवाजी विद्यालयामध्ये काल रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने नागरिकांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन हे शिबिर संपन्न केलं. दुपारच्या दरम्यान स्वामी विवेकानंद बालकाश्रम येथे विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. इथे लहान मुलांसोबत केक कापून त्यांना शालेय गणवेश आणि फळ वाटप करण्यात आलं. सायंकाळी नागरिकांना छत्रे वाटप करण्यात आलं. या सर्व कार्यक्रमात विविध पदाधिकारी आणि संस्था मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सुलेखा चव्हाण यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, श्री सचिन मोरे, माजी महापौर आणि महिला आघाडी संघटक मीनाक्षीताई शिंदे, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेविका परिषा सरनाईक, तेजस्विनी चव्हाण, माजी नगरसेविका राधिका फाटक, जयश्री डेव्हिड, अरुण पाटील, संदीप पाचंगे, वनिता पाटील, हंसराज खेवरा तसंच भाऊ कदम, अंशुमन विचारे, अरुण कदम, सुप्रिया पाठारे इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. ठाणे महापालिका आयुक्तांनी संपूर्ण शहरातील बेकायदा बांधकामांचं सर्वेक्षण करावं आणि विशेषतः हरित क्षेत्रात बांधकाम असेल तर ती तातडीने हटवावी असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जी एस कुलकर्णी आणि आरिफ एस डॉक्टर यांच्या खंडपीठाने दिले आहेत. तसंच महानगरपालिकेने कायदेशीर जबाबदाऱ्या पार पडल्या नाहीत तर राज्य सरकारने विशेष यंत्रणा नेमण्याची प्रक्रिया सुरू करावी असे आदेश देखील त्यांनी दिले आहेत. मुंब्रा येथील शिळगाव परिसरात गेल्या वर्षी सतरा बेकायदा इमारती उभ्या करण्यात आल्या होत्या. चार ते पाच मजली इमारती होत्या. या बेकायदा बांधकामाबाबत सुभद्रा रामचंद्र टाकळे यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेवर बारा जून रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जी एस कुलकर्णी आणि आरिफ एस डॉक्टर यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळी खंडपीठाने न्यायालयाचे विशेष अधिकारी नेमून या ठिकाणी पाहणी करण्याचं आणि त्याचवेळी महापालिकेच्या आयुक्तांना उपस्थित राहण्याचे आदेश दिले होते. तसंच पाडकामचा निर्णय झाला तर महापालिकेने पुढील आदेशाची वाट न पाहता कायदेशीररित्या प्रक्रिया पूर्ण करावी असे आदेश देखील देण्यात आले होते.
Hiranandani meadows परिसरातील महाराष्ट्र नगर परिसरात राहणारे नागरिक पंधरा वर्ष घरांच्या प प्रतीक्षेमध्ये आहेत. पंधरा वर्ष उलटून देखील या नागरिकांना अद्यापपर्यंत स्वतःचं हक्काचं घर मिळालं नाही. विकासक केवळ तारखाच देत असल्याकारणाने या ठिकाणचे नागरिक अक्षरशः हवालदिल झाले आहेत. चोवीस जानेवारीला कमिटीची बैठक झाली होती. त्यामध्ये फेब्रुवारीमध्ये बांधकाम सुरू होईल असं आश्वासन विकासकाने दिलं होतं. तेवीस फेब्रुवारीला सर्व रहिवाशांसमोर त्यांनी मार्च संपेपर्यंत कामाला सुरुवात होईल असं सांगितलं. नवीन ईमेलनुसार रहिवाशांना ऑगस्ट संपेपर्यंत वाट बघायला सांगण्यात आलं होतं. पंधरा वर्ष झाली तरी विकासक रहिवाशांना फक्त तारखा देत आहे. विकासक फक्त तारखा देणार की बांधकाम करून घर पण देणार, हा विचार, हा संभ्रम या नागरिकांना अक्षरशः सतावतो आहे. याचा निषेध म्हणून आज नागरिकांनी सर शांततापूर्ण आंदोलन केलं. या आंदोलनात माजी नगरसेविका स्नेहाताई आमरे, रमेश आमरे, आमदार संजय केळकर हे सहभागी झाले होते. या परिसरातील रहिवाशांनी आमदार श्री संजय केळकर आणि इतर मान्यवरांसमोर आपली कैफियत मांडली आणि लवकरात लवकर आपल्याला घर मिळावं अशी अपेक्षा व्यक्त केली.
आजही निरनिराळ्या माध्यमातून ते धमकवण्याचा देखील प्रयत्न करतायत की तुम्ही आंदोलन केलं तर आम्हाला लोन होणार नाही, तुम्ही अमुक केलं तर आम्हाला हे होणार नाही. यांना लाज वाटायला पाहिजे. तीस महिन्याचे यांनी भाडं दिलेलं नाही या लोकांना आणि त्याच्यामुळे यांच्या मुसक्या बांधण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे सोमवारी आम्ही एक मॅटर जे आहे ते ईओडब्ल्यू कडे पण नेणार, त्यांच्याकडे फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल करायला लागेल आणि अधिवेशनामध्ये देखील याच्या संबंधामध्ये तात्काळ त्यांच्या बाजूने काही निर्णय मिळण्याकरता काय प्रोव्हिजन करता येईल या संबंधी देखील मी निश्चितपणे शासनाकडे मांडणी करणार.
आमच्या तीनशे अठ्ठेचाळीस कुटुंबातील कमीत कमी पन्नास लोक स्वर्गवासी झालेले आहेत. आमचे वाडवडील काही लोक इथे घराची वाट बघून घर घर म्हणून स्वर्गवासी झाले आहेत. ही अति अतिशय शोकांतिका आहे. इतक्या सुंदर ठिकाणी हे नगर वसलेलं आहे की या अ, हिरानंदानी मेडोजच्या बाजूचं याचं अ, अ, याचं ठिकाण आहे आणि अतिशय मोक्याचं ठिकाण असताना सुद्धा अशा प्रकारे लोकांना गृहीत धरून, लोकांना अ, म, त्यांची कु- कुचंबना करून कोणी स्वस्थ राहू शकणार नाही. यापुढचं आंदोलन नागरिकांनी ठरवलेलं आहे की यापुढचं आंदोलन उपोषण आणि तीव्र आंदोलन करणार आहे. तर त्वरित विकासकांनी याच्यावर कारवाई करावी आणि लोकांना घर देण्यासाठी पुढाकार घ्यावा, अन्यथा लोकांच्या रोषाला बळी पडावं लागेल याच्यात शंका नाही.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीसमध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नांनी ठाणे शहरातील अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्पाला आता गती मिळणार आहे. कामाच्या पहिल्या टप्प्यासाठी चौदाशे कोटी रुपयांची निविदा मंजुरीसाठी आली आहे. लवकरच या कामाचं भूमिपूजन होणार आहे. ठाणेकरांचा सुखकर प्रवास व्हावा या दृष्टिकोनातून अंतर्गत रेल्वे मेट्रोच्या कामाला राज्य शासनाने मंजुरी दिली होती. मेट्रो प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी खासदार नरेश म्हस्के हे उपमुख्यमंत्री यां एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाकडे पाठपुरावा करत आहेत. मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती देण्यासाठी आज मेट्रो प्रकल्पाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत खासदार नरेश म्हस्के यांनी बैठक घेतली. या बैठकीत दोन हजार एकोणतीसपर्यंत ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचं यावेळी श्री नरेश म्हस्के यांनी सांगितलं. बारा हजार दोनशे कोटी रुपयांची मंजुरी असलेला हा अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्प एकोणतीस किलोमीटरचा असणार आहे. सव्वीस किलोमीटर जमिनीवरून तर तीन किलोमीटर ज भूमिगत असा हा प्रकल्प असणार आहे. एकंदर बावीस स्थानकं उन्नत तर दोन स्थानकं भूमिगत असणार असल्याची माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे.
प्रकल्पासाठी शेतजमीन देऊनही मोबदला न मिळालेल्या वसई येथील शेतकऱ्यांचा प्रश्न आमदार संजय केळकर यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून मार्गी लावत नागरिकांना दिलासा दिला. ठाण्यातील भीमनगर येथील एस आर ए प्रकल्प क्लस्टरमधून वगळण्यास भाग पडल्याने रहिवाशांनी श्री केळकर यांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमास नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून अनेक याचिका जागच्या जागी निकालात काढण्यात येत आहेत. त्यामुळे श्री केळकर यांच्या या जनता दरबाराला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो आहे. भाजपच्या मुख्यालयामध्ये आयोजित या कार्यक्रमात वसई येथील शेतकऱ्याने आमदार संजय केळकर यांची भेट घेत व्यथा मांडली होती. एका प्रकल्पात शेतजमीन संपादित झाली, पण मोबदला देण्यास टाळाटाळ होत होती. यावेळी श्री केळकर यांनी तात्काळ संबंधित महसूल अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा केली. यावेळेस अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत शेतकऱ्याला लवकरात लवकर मोबदला दिला जाईल असं आश्वासन दिलं आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.